आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
मेशी येथे भर दिवसा धाडसी चोरी, लाखोंचा ऐवज लंपास, चोर पकडण्याचे पोलिसांपुढे आव्हान. देवळा तालुक्यातील मेशी येथे पुन्हा एकदा भरदिवसा घराचे कुलूप तोडून लाखो रुपयांचा ऐवज व 3 तोळे सोने अज्ञात चोरट्यांनी लंपास केल्याने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे: सौंदाणे देवळा रस्त्यावर मेशी शिवारात नामदेव वेडू शिरसाट हे आपल्या शेतात राहतात. रविवारी दिनांक 10 रोजी सकाळी 10 वाजता शिरसाट हे वाखारवाडी येथे आपल्या बहिणीकडे कुटुंबासमवेत घराला कुलूप लावून कार्यक्रमासाठी गेले असता तेथून 3 वाजता घरी आले तर घराचे कुलूप तोडून दरवाजाची फक्त कडी लावलेली दिसली. शिरसाट यांनी दरवाजा उघडून बघितला तर घरातील कपाट उघडून सर्वच सामान अस्ताव्यस्त पडलेले होते. त्यात 2,20,000 रुपये रोकड रक्कम व 3 तोळे सोने असा ऐवज चोरीला गेलाय. शिरसाट यांनी लगेच आजूबाजूला असलेल्या शेतकऱ्यांना बोलावून घडलेल्या प्रकाराबद्दल माहिती दिली. त्यानंतर देवळा पोलीस ठाण्याशी संपर्क केला असता तात्काळ देवळा पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक नंदा पाटील, पोलीस उपनिरीक्षक मनोज कुवर व त्यांचे सहकारी घटनास्थळी दाखल होत घटनेचा पंचनामा केला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक सार्थक नेहते यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक नंदा पाटील, हवालदार संदीप चौधरी करीत आहेत. मागील महिन्यात 11 तारखेला देखील मेशी गावात धाडसी घरफोडी झाली होती. या घटनेचा शोध लागत नाही तोच ही मोठी घरफोडी झाल्याने पोलिसांच्या समोर घटनेच्या तपासाचे मोठे आव्हान उभे राहिले आहे. बागलाण वृत्तांतसाठी कार्यकारी संपादक मनोज वैद्य.